नमस्कार, Arati's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त अशी ही हरभऱ्याची डाळ वापरून कांद्याची पात बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात सुरुवातीला. तर इथे मी एक जुडी इतकी कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात इथे मी अगदी कवळी पाहून घेतलेली आहे. हिला असं बारीक चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे बनवून, जिरे, मोहरी आणि इथे 4 चमचे हरभऱ्याची डाळ मी आधीच अर्धा तासापूर्वी भिजत घातली होती. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, हळद आणि चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी बनवणार आहोत आपण. तर सुरुवातीला आपल्याला आता ही कांद्याची पात जी आहे ती धुवून घ्यायची आहे. शक्यतो कांद्याची पात घेताना अगदी कवळी पाहून घ्यायची, म्हणजे पटकन ती वाफेवरती शिजल्या जाते. तर सुरुवातीला आता ही कांद्याची पात आपण चांगली स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळा धुवून घेणार आहोत. आता इथे कांद्याची पात स्वच्छ धुवून घेतलेली आहे, हिला साईडला ठेवून देऊयात आणि भाजीसाठी फोडणीची तयारी करून घेऊयात. तर इथे मी हरभऱ्याची डाळ एक 4 चमचे हरभऱ्याची डाळ मी आधीच अर्धा तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवली होती. इथे तुम्ही शेंगदाण्याचा देखील वापर करू शकता, डाळ नसेल वापरायची तर. त्यानंतर इथे एक 5-6 हिरव्या मिरच्या आणि लसूण असं मिक्सरला बारीक फिरवून घेतले आणि फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ लागणार आहे. अगदी सोपं साधं घरात असेल तेवढ्या साहित्यामध्ये ही भाजी बनवून तयार होते. तर इथे आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता कढई थोडीशी गरम होऊ देऊयात. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आता इथे कढई छान अशी गरम झाली आहे. याच्यामध्ये 2 चमचे आपल्याला तेल टाकून घ्यायचे. आता ह्या भाजीसाठी फारसं तेल लागत नाही, अगदी कमी तेलामध्ये देखील ही भाजी बनवून तयार होते. आणि शक्यतो कांद्याची पात आपण कवळी घेतलेली आहे, त्यामुळे ती पटकन शिजल्या जाते. तर तेल आता इथे छान असं गरम झालंय. याच्यामध्ये आता आपल्याला जिरे मोहरीची फोडणी करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला याच्यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. तर आता इथे पाव चमचा मोहरी टाकलेले आहे. आता मोहरी छान अशी फुलली की त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे. आता जिरे मोहरीची फोडणी छान खमंग अशी बसली पाहिजे. कुठलीही भाजी बनवताना जर फोडणी छान बसली तर भाजीला देखील छान चव लागते. आता जिरे मोहरी छान असे फुलल्या गेलेत. आता याच्यामध्ये जो तयार केलेला हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये एक लसणाचा कच्चेपणा असतो तो कमी होईपर्यंत आपल्याला हे छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. इथे लसूण आणि हिरवी मिरची एखाद मिनिटभर छान अशी परतल्या गेली आहे. त्यानंतर आता मी याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे. आता ही हळद देखील छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता इथे त्यानंतर आपण जी भिजवलेली डाळ होती ती याच्यामध्ये टाकून घेणार आहोत सुरुवातीला. आता ही डाळ आपल्याला एखाद मिनिटभर फक्त तेलावरती छान अशी परतून घ्यायची किंवा नंतर जरी वरून तुम्ही टाकली कांद्याची पात टाकल्यानंतर तरी देखील चालते, काहीच हरकत नाही.
आता इथे डाळीवरती झाकण ठेवून आपण एखाद मिनिटभर ही डाळ थोडीशी मऊ होईपर्यंत किंवा मग एक वाफ आपल्याला ह्या डाळीची काढून घ्यायची आहे. म्हणजे डाळ आपली छान मऊ शिजला जाईल. आता ही डाळ आपण चेक करूयात. तर आता तुम्ही इथे पाहू शकता डाळ आपली छान अशी लसूण आणि हिरव्या मिरचीमध्ये छान शिजलं गेलेले आहे. त्या डाळीला देखील एक चव लागेल आता खाताना. आता याच्यामध्ये आपल्याला जी कांद्याची पात चिरून ठेवली होती ती टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये ही कांद्याची पात टाकून घेणार आहोत. फक्त लक्षात घ्या, ही कांद्याची पात आपण जेव्हा फोडणीमध्ये टाकतो तर त्यावेळेस थोडीशी ती चाळणीवरती आधी निथळून घ्या किंवा मग ती हाताने घट्टसर पिळून घ्यायची. त्याच्यामध्ये जास्तीचं पाणी नको, कारण की ज्यावेळेस आपण ही शिजण्यासाठी ठेवतो तिला एक स्वतःचं पाणी असल्यामुळे मग त्या भाजीमध्ये खूप जास्त पाणी होतं. तसं न करता थोडीशी घट्टसर पिळून घ्यायची हाताने आणि मग ती त्याच्यामध्ये टाकून द्यायची, म्हणजे ती पटकन अशी वाफेवरती शिजल्या जाते, खूप जास्त गिळगिळ लागत नाही. नाहीतर पाणी असलं की नंतर फार वेळ शिजण्यासाठी घेते आणि मग ती खाण्यासाठी तेवढी अशी छान लागत नाही, गिळगिळ लागते. त्यामुळे आपल्याला ही थोडीशी हाताने घट्टसर पिळून घ्यायची आहे. तर आता इथे माझी भाजी तर टाकून झाली आहे. आता हिला मिक्स करून घेऊयात छान असं. आता भाजी इथे छान अशी मिक्स करून झाली. याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. अगदी चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर इथे मी 1 चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर देखील टाकून घेतलेली आहे. आता याला पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात. तर भाजीत मीठ टाकल्यानंतर भाजी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून अगदी एक 4 ते 5 मिनिटांपुरती शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ती छान अशी शिजल्या जाईल. तर इथे आता एक 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता भाजी आपली मस्त अशी शिजल्या गेलेली आहे. आता याला एकदा मिक्स करून घेऊयात. तर दिसतानाच दिसते ना भाजी छान. तुम्ही ही भाजी कशाही सोबत खाऊ शकता, पोळीसोबत किंवा भाकरीसोबत, कशाही सोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. तर गॅस बंद करूयात. भाजी आपली शिजून तयार झालेली आहे आणि सर्व करायला घेऊयात. तर इथे आपली ही मस्त अशी कांद्याची पात बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.